यार चल ना, इथे सकाळपासून इथं बसलोय, दिवसभर इथंच बसलोय. चल लवकर चल ना घरी.
जा रे.
अरे यार ऐकून तरी घे, प्रत्येक गोष्टी मनासारखी होत नसते.
माझ्या डोक्याची वाट लावू नको, तू जा इथून.
काय झालं रे?
काय नाही रे यार, सकाळपासून इथं बसलाय, त्याला बोलते घरी चल तर घरी पण येत नाही.
बंटी, काय झालं रे तुझं?
काय नाही रे.
सांगशील ना रे?
काय नाही.
माझी नाटकं करतोयस?
ते नाटक आहे.
हे काय झालं सांग.
काय नाही रे, घरी स्कूटी मागितली, त्याचे पप्पा बोलले की दिवाळीपर्यंत बघू, पण तो ऐकतच नाही.
मला सांग, तुझे पप्पा कामावर कसे जातात रे?
चालत.
मग याच्यावर समजून जायचं लगेच. ते चालत जातात तरी पण त्यांनी स्वतःसाठी गाडीचा विचार नाही केला आणि आज तुला नाही पण म्हटले नाहीत, तुला बोलतायत की दिवाळीपर्यंत थांब म्हणून.
मी कधीच त्यांच्याकडे काय मागत नाही आणि आज मागितलं तर नाही म्हणले.
तू पहिल्यांदा मागितलंस कारण तुला आतापर्यंत त्यांनी कधी कमी पडू दिलं नाही.
माझ्या सगळ्या मित्रांकडे गाडी आहे, माझ्याकडेच नाही. त्याच्याकडे सुद्धा गाडी आहे.
अरे मी कधी नाही बोललो का भाई? तू कधी पण गाडी नाही, फक्त पेट्रोल टाक.
काही प्रश्नांची उत्तरं ना आपल्याकडेच असतात, पण आपण त्याचा विचार करत नाही. चल आता मला उशीर झालाय, मला शेताकडे जायचं. येतोस काय?
नाही, मी आता घरी जातोय, तुझा काय नाही, आता जातो आणि पप्पांना बोलतो सॉरी बोलतो.
नव्हती स्थिती योग्य परिस्थितीची, तरी लागली नाही झळ कधी गरिबीची. झिजवला ज्यांनी देह तुझ्या स्वप्नांसाठी, त्याला थोडं समजून घे तू या प्रसंगासाठी, प्रसंगासाठी.